आमदार vinay kore यांनी एक साहित्यिक काय करू शकतो हे krushnat khot यांना दाखवलं असल्याचं सांगितलं. आम्हा panhala तालुकावासियांना याचा मोठा अभिमान आहे. साहित्याची निर्मिती ही समाजाला दिशा देण्यासाठी असते. संवाद, जडणघडण साहित्यातून येत असतात. प्रचंड ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असतं. त्यामुळं समाजाच्या उन्नतीसाठी दर्जेदार साहित्य निर्मिती होत राहणे गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. इतर मोठ्या कादंबरीकारांना जो सन्मान मिळाला तोच सन्मान krushnat khot यांना मिळाला हे अभिमानास्पद असल्याचं त्यांनी सांगितलं. एका छोट्याशा गावात जन्मलेल्या आणि कष्टातून वाढलेल्या कृष्णात याला हा सन्मान मिळत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. कादंबरीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील वास्तव दर्शन, मनुष्यासमोरील आव्हान याचा विचार करायला लावणारं त्याचं साहित्य आहे. वाचन संस्कृतीपासून दुरावलेली पिढी पुन्हा वाचनाकडे वळण्याची ताकद खोत यांच्या साहित्यामध्ये असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले.